नमस्कार. फेब्रुवारीत पाऊस पडणार का? पहा पुढील दहा दिवस कसं असेल राज्यातील हवामान. पुढील दहा दिवस महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश राहण्याची शक्यता आहे. बारा फेब्रुवारीपर्यंत चढ उतार थंडीसह महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये किमान तापमानामध्ये एक ते दोन अंशाची घट नोंदवली जाईल. त्यामुळे सकाळच्या वेळी वातावरणात गारवा जाणवणार आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर हे जिल्हे वगळता उर्वरित महाराष्ट्रात फेब्रुवारी महिन्यात दिवसाचे कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक जाणवण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमानाची स्थिती. मुंबईसह संपूर्ण कोकणातील जिल्ह्यात पहाटे किमान तापमान सतरा ते वीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान सत्तावीस ते बावीस अंश सेल्सिअस दरम्यान आहे. दोन्ही तापमान काहीसे सरासरीच्या खाली घसरले असल्यामुळे मुंबईसह कोकणातील वातावरण जाणवत आहे. उर्वरित महाराष्ट्रातील एकोण एकोणतीस जिल्ह्यात सोलापूर, कोल्हापूर वीस अंश सेल्सिअस वगळता पहाटे किमान तापमान पंधरा ते अठरा अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान जळगाव तीस अंश सेल्सिअस आणि महाबळेश्वर अठ्ठावीस अंश सेल्सिअस वगळता एकतीस ते पस्तीस अंश सेल्सिअस दरम्यान आहे. या भागांमध्ये किमान तापमान सरासरी ते दोन ते तीन अंश सेल्सिअसने कमाल तापमान सरासरीपेक्षा एक ते पाच अंश सेल्सिअस अधिक आहे. यामुळे एकोणतीस जिल्ह्यात दुपारी उन्हाचा चांगला चटका जाणवत आहे. फेब्रुवारी महिन्यात पावसाची शक्यता आहे काय? संपूर्ण महाराष्ट्राची फेब्रुवारी महिन्याची पावसाची मासिक सरासरी साधारणपणे दोन ते सव्वा दोन सेमी इतकी असेल. अर्थातच सरासरी क्षेत्र आधारित दोन ते सव्वा दोन सेमी पाऊस या हंगामात किरकोळ पाऊस समजावा आणि सरासरी पावसाचा दिवसही एखादाच असतो. फेब्रुवारी महिन्यात मुंबई, संपूर्ण कोकण आणि विदर्भ मिळून अठरा जिल्ह्यात सरासरीपेक्षा तर उर्वरित मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील अठरा जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता जाणवत आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.